अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. पंचवीस जुलैला श्रावण महिन्यातला पहिला दिवस आहे. आता श्रावण महिना म्हटलं तर येथे ती भगवान शंकरांची उपासना करण्याचा अतिशय महत्त्वाचा कालावधी. श्रावण मासामध्ये भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची असते. त्याच्याच बरोबर जे काही आपण व्रतवैकल्य करत असतो, मग ते गोपद्मव्रत आहे, गुरुचरित्राचं पारायण आहे, नवनाथ पारायण आहे, त्याच्याबरोबर शिवलीलामृत पारायण आहे, असे असंख्य व्रतवैकल्य आपण ह्या श्रावण महिन्यात करायचे असतात. आता भगवान शंकरांची सगळ्यात उच्च कोटीची सेवा ती येते ते रुद्राभिषेक. ज्यांनी कोणी रुद्राभिषेकाची सेवा केली आहे, हे रुद्राभिषेकाचं तीर्थ हे एका अमृतासमान काम करत असतं. आता हे आपल्याला आपल्याला रुद्राभिषेक करायचा असतो आणि बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आमच्या घरात म्हणजे आमच्या घरात शिवलिंग नाही आहे, शिवपिंडी नाही आहे, मग आम्ही भगवान शंकरांची उपासना कशी करावी, सेवा कशी करावी? बघा, आपण भले तुम्ही तुमच्या सासूपासून लांब राहता, अगदी तुमचं एकत्रच कुटुंब आहे, पण काही कामानिमित्त म्हणजे म्हणजे अगदी तुम्ही नोकरीनिमित्त जरी गावाला असेल तुमच्या, म्हणजे कुठल्या कामाच्या ठिकाणी असेल, तरी सुद्धा आपल्या घरात गणपती बाप्पा, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता आणि शिवलिंग घरात स्थापन असणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला माहिती आहे की भगवान शंकर हे स्मशानात राहतात आणि मनुष्य जातीला फक्त शिवपिंडीचीच पूजा करण्याचा अधिकार आहे. म्हणून देवघरात भगवान शंकरांची मूर्ती ठेवत नाही, कारण ती स्मशानात असते. त्याच्याच बरोबर भगवान शंकरांचा फोटो चालतो, पण कसा, संपूर्ण कुटुंबासोबत, म्हणजे गणपती बाप्पा, माता पार्वती, कार्तिकेय या सगळ्यांचा सोबतचा फोटो चालतो, पण फक्त भगवान शंकरांचा फोटो हा देवघरात चालत नाही. मनुष्य जातीला फक्त शिवलिंगाचीच पूजा करण्याचा अधिकार आहे. म्हणून जर तुमच्या घरात शिवलिंगच नसेल तर तुम्ही भगवान शंकरांची कशी पूजा करणार? आता समजा एखाद्याच्या घरात भगवान विष्णूंचा फोटो नाही आहे, पण तुम्ही बाळकृष्ण, विठ्ठल महाराज यांची पूजा कर करू शकता, पण आपल्याला भगवान शंकरांची उपासना करण्यासाठी मग तो रुद्राभिषेक असो किंवा श्रावण सोमवारची पूजा करण्या करायची असेल तरी सुद्धा तुम्हाला शिवलिंग घरात स्थापन करणं महत्त्वाचं आहे. शिवलिंग शिवपिंडी घेत असताना पण ती तुमच्या अंगठ्याच्याच साईज इतकी असावी, एवढीच शिवपिंडी असावी. छोटी असली तरी चालेल, पण तुमच्या अंगठ्याच्या साईजची असावी, मोठी नसावी. हे त्याचे काही नियम आहे. आता तुम्हाला सांगते बघा, शिवपिंडी हे कोणी पारद शिवलिंग घेतं, कोणी दगडाचं शिवलिंग असतं, कोणी <coughs> पंचधातूचं घेतं. आता तुमच्याकडे जसं शक्य होईल तसं तुम्ही शिवपिंडी आणावी. पारद शिवलिंग घरात ठेवल्याने त्याचे ना खूप जास्त सकारात्मक फायदे सुद्धा बघायला मिळतात. आता तर पारद शिवलिंग हे थोडंसं महाग आहे, पण ते जर तुम्ही तुमच्या देवघरात ठेवलं तर त्याचे खूप चांगले सकारात्मक फायदे सुद्धा तुम्हाला बघायला मिळतात. आता ज्यांना ते घेणं शक्य नाही त्यांनी अगदी साधं म्हणजे पंचधातूची शिवपिंडी घेतली तरी हरकत नाही. आता आमच्याकडे माझ्याकडे ही ही पंच ही जी आहे ही पंचधातूची शिवपिंडी आहे. ज्यांना पारद शिवलिंग सुद्धा घ्यायचे आहे तर ते ते घेऊ शकता. पारद शिवलिंग घरात ठेवणं सुद्धा खूप जास्त चांगलं मानलं गेलं आहे, तुम्ही देवघरात ठेवू शकता. तर आता हे पारद शिवलिंग ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी जवळच्या दु-, दुकानातून घ्यावं, नाहीतर मी इथे नंबर देते त्या ताईंकडनं तुम्ही ऑर्डर करू शकता. याचं कारण तुम्हाला सांगते, भले तुमच्या घरात सगळं चांगलं आहे तरी भगवान शंकरांची उपासना करण्यासाठी आपल्याला शिवपिंडी घेणं महत्त्वाचं आहे. आता हे माझ्याकडे ही पंचधातूची शिवपिंडी आहे, पण आमच्या सासूबाईंकडे कडे पारद शिवलिंग आहे. ते अतिशय चांगलं मानलं गेलं आहे, त्याचा उपयोग म्हणजे त्याचा फायदा पण खूप चांगला आहे आणि ते थोडंसं महाग असतं. जर तुमचं बजेट असेल तर तुम्ही घेऊ शकता. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, भगवान शंकरांची उपासना सगळ्यात प्रभावी सेवा ती म्हणजे रुद्राभिषेक. रुद्राभिषेकाचं तीर्थ ना हे अमृतासमान काम करत असतं. बऱ्याच वेळा कमेंट्स होतात की ताई आमच्या नवऱ्याला बाहेरचा नाद आहे, आमचा नवरा प्रचंड दारू पितो. अशा वेळेस म्हणजे अशा बायकांचे खूप कमेंट्स असतात की ताई काहीतरी सांगा, काहीतरी सेवा सांगा, आम्ही सगळ्या सेवा करायला तयार आहे. तुम्हाला माहिती आहे का, तुमच्याकडे अगदी व्यसनाधीन माणूस असेल, मग ते म्हणतो ना की चरस, गांजा, तंबाखू, अजून जो काही बाहेरचा नाद असतो किंवा जो म्हणजे पैशाच्या संदर्भातली म्हणजे ज्याला आपण सट्टा असं म्हणतो, असं जर तुमच्या घरात असेल किंवा अगदी तुमच्या मुलाच्या बाबतीत पण असेल ना, जर तुम्ही त्याला हे रुद्राभिषेकाचं तीर्थ दिलं ना तर खूप चांगला अनुभव येतो. ज्यांच्या घरात ही अडचण असेल ना, खरंच सांगते, तुम्ही रुद्राभिषेकाचं तीर्थ जर त्या व्यक्तीला दिलं तर खूप चांगला प्रभाव पडतो. तर याच्यावर आपल्याला अभिषेक करायचा असतो, रुद्र पठण करायचं असतं आणि ते तीर्थ एखादं बघा, आता हे फक्त व्यसनाधीन नाही, एखादा बाधित व्यक्ती जरी असेल, एखादा आजारी व्यक्ती सुद्धा असेल तर डॉक्टरांची ट्रीटमेंट करून जर एखादा व्यक्ती बेडवर आहे, काही त्याला अडचण आहे, काही त्याला त्रास होतो आहे, तर डॉक्टरांची ट्रीटमेंट सुद्धा त्याच्याबरोबर आपण जर त्याला रुद्राभिषेकाचं तीर्थ, आता ही सगळी माहिती कसं करायचं काय करायचं मी लवकरच तुमच्यासोबत घेऊन येईल, पण आता फक्त सांगते, जर तुमच्या घरात अशी अडचण असेल तर त्या ताईंचा नंबर इथे फ्लॅश होत आहे, तुम्ही त्यांच्याकडनं खरंच रुद्रयंत्र घेऊ शकता आणि ती स्थापना करू शकता. आणि नक्कीच या श्रावण महिन्यात आपल्याला रुद्राभिषेकाचा अभिषेक म्हणजे रुद्राभिषेक करायचाच आहे. मग ती भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर पण करू शकता आणि रुद्रयंत्रावर पण आवर्जून करावं, म्हणून रुद्रयंत्र घरात असावं. पण फक्त मी सांगते म्हणून रुद्रयंत्र घ्यायचं आणि त्याच्यावर काही सेवा नाही तर अशाने अजिबात रुद्रयंत्र घ्यायचं नाही. जेव्हा तुम्ही रुद्रयंत्र किंवा श्रीयंत्र पण, बरं झालं आठवण आली, तर श्रीयंत्राबद्दल पण सांगते. जर तुम्हाला श्रीयंत्र घ्यायचं असेल तर तुम्ही त्या ताईंचा नंबर देते, तेव्हा तुम्ही घेऊ शकता. मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई तुझ्याकडचं जे मोठं श्रीयंत्र आहे तर ते कुठून घेतलं आहे, तर तुम्हाला मी त्या ताईंचा नंबर देते, तुम्ही त्यांच्याकडनं ऑर्डर करू शकता. पण कुंकुमार्चन करणार असेल, कुंकुमार्चन करायचं असेल तरच ते घ्या. आणि रुद्र पठण करायचं असेल किंवा तुमच्याकडनं हो ताई आमच्या घरात अशी अशी व्यक्ती आहे जो मी त्या त्रासातच आहे, तर तुम्ही सुद्धा रुद्राभिषेक करू शकता, रुद्रयंत्र आवर्जून घ्यावं. पण सेवा करणार असेल तर देवघरात मूर्त्यांची किंवा यंत्रांची उगाचच जागा व्यापून काही अर्थ नाही आहे. एखादी मूर्ती फोटो देवघरात आल्यावर त्याची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं, म्हणून आधीच सांगते. आता हे झाल्यावर अभिषेक पात्र, ज्याला आपण गळती म्हणतो. आता अभिषेक पात्राचं काय आहे तुम्हाला सांगते. रुद्राभिषेक करताना खूप जास्त मंत्र स्तोत्र आपल्याला रुद्रपठण करायचं असतं आणि मग काय होतं ना, अर्ध लक्ष त्या वाचनाकडे असतं आणि अर्ध लक्ष त्या पाण्याकडे असतं. कारण ते पाणी आपण जरी चमच्याने पाण्याचा अभिषेक केलं तरी सुद्धा एक तर ते पाणी इकडे जाय तिकडे जाय, म्हणजे धड वाचनाकडे पण लक्ष नाही आणि धड त्या अभिषेकाकडे पण लक्ष जात नाही. मग अशा वेळेस काय करायचं ना, गळती ठेवायची, ज्याला आपण अभिषेक पात्र म्हणतो, इथे स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय. तर ती गळती ठेवून असं ते थेंब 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 पाणी पडत असतं आणि इकडे तुमची छानपैकी सेवा चालू असते. आणि अगदी ते पाणी पाच एक मिनिट म्हणजे त्याच्या आता पाच मिनिटात समजा आणि आपलं लक्ष असतं, नाही तर मग हे प्रत्येक चमच्याकडे इकडे बघतोय आणि इकडे वाचतोय, काही नाही. म्हणजे माझ्याकडे जेव्हा नव्हतं मी तुम्हाला सांगते की मला इकडे पण लक्ष द्यावं लागायचं आणि इकडे पण लक्ष द्यावं लागायचं, मग ते मन मन आपलं विचलित होतं. मग त्याच्यापेक्षा जर तुम्ही डायरेक्ट ती गळती आणली, ज्याला आपण अभिषेक पात्र म्हणतो, तरी खूप छान आहे की जेणेकरून तुमचं वाचनाकडेच लक्ष राहील. इथे प्रत्येक वेळेस तू तुम्हाला तिथे जलाधारी म्हणजे पाण्याचा अभिषेक करायची गरज पडत नाही, कारण त्या गळतीतून थेंब थेंब पाणी खाली गळ गळत असतं. तर तुम्हाला गळती सुद्धा तुमच्या जवळपासच्या दुकानात तुम्ही बघा भेटली तर अतिशय उत्तम, नाही शक्य होत तर तुम्हाला त्या ताईंचा नंबर देते, जे काही वस्तू सांगता आहे तुम्ही तिकडनं ऑर्डर करू शकता. बऱ्याच काल कमेंट झाल्या की ताई शिवलीलामृत पारायण करायचं आहे आम्हाला, तर मग शिवलीलामृत ग्रंथ कुठे मिळेल? तर बघा जवळच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल, थोडंसं शोधलं तर सापडतं, नाही तर ऑनलाईनही तुम्हाला मिळून जाईल, किंवा त्या ताईंचा पण नंबर इथे देते आहे, तुम्ही त्यांच्याकडनं पण घेऊ शकता. जेव्हा ज्यांना शिव शिवलीलामृत पारायण करायचं आहे त्यांच्यासाठी. आता रुद्राभिषेक करण्यासाठी रुद्राभिषेक करून झाल्यावर जसं आपण कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्राला गुंडाळतो ना, त्याच पद्धतीने पद्धतीने तुमच्या घरात जर रुद्रयंत्र असेल तर त्याला सुद्धा तुम्ही रुद्राक्षाची माळ तुम्ही त्याच्यावर अशी गुंडाळून ठेवू शकता. बघा रुद्राक्ष हे भगवान शंकरांना खूप जास्त प्रिय आहे. प्रत्येकाकडे एक कोणाकडे चौमुखी रुद्राक्ष असेल, कोणामुखी कोणाकडे पाचमुखी रुद्राक्ष असेल, तर रुद्राक्ष हे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. पण तुम्ही जर रुद्रा रुद्राक्षाच्या माळीवर जर तुम्ही महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जर जप केला ना, तर त्या मंत्राची पॉवर किंवा तुम्ही केलेल्या सेवेचं फळ, ती सात्विकता खूप जास्त प्रमाणात तुम्हाला मिळते. कारण रुद्राक्षाच्या माळीवर तुम्ही महामृत्युंजय मंत्र करत आहात किंवा अगदी तुम्ही अमृत संजीवनी मंत्र करत आहे किंवा तुम्ही शिव गायत्री मंत्र करत आहे, जे तुम्हाला शक्य होईल, जे तुम्ही आपण आता श्रावणात जेवढा काही सेवा करणार आहोत तर त्याच्यासाठी जर तुम्हाला रुद्राक्षाची माळ तुमच्या जवळपास भेटली तर अतिशय उत्तम, ना नाहीतर त्या ताईंचा नंबर इथे फ्लॅश हो होत असेल, त्यांच्याकडनं तुम्ही घेऊ शकता. परत एकदा सांगते, तुमच्याकडनं सेवा होणार आहे का? जी व्यक्ती, जी महिला अडचणीत आहे तर ती अर्थात सेवा करणार आहे. तुम्हाला सांगते, बऱ्याच वेळा असं होतं की अशा कमेंट्स येतात किंवा मेल पण येतो की ताई आम आमची मुलगीसुद्धा एका म्हणतो ना की मुलाच्या नादाला लागली आहे की बुवा तिचं म्हणणं आहे की मला त्या त्याच्याशीच लग्न करायचं आहे. तर अशा वेळेससुद्धा तुम्ही हे रुद्राभिषेकाचं तीर्थ जर तुम्ही खूप सुंदर अशी रुद्राभिषेकाची सेवा करून जर तुम्ही तिला दिलं तर नक्कीच फायदा होतो. ह्या सेवेचा अनुभव असंख्य लोकांनी घेतला आहे. एखादा आजारी व्यक्ती असो किंवा एखादा एकदम म्हणतो ना की त्याला खूप जास्त व्यसन आहे, सकाळी उठलं की त्याला लागते, संध्याकाळी झोपताच्या आधी पण तो ड्रिंक करतो, अशा व्यक्तीला तर रुद्राभिषेकाचं तीर्थ खूप चांगलं काम करतो. म्हणून तुमच्या पण आयुष्यात जर अशा काही अडचणी असतील, अगदी जवळच्या लोकांना जरी असेल तर नक्कीच त्यांना सांगा की रुद्रयंत्र आणून रुद्राभिषेक केला तर त्याचा खूप चांगला अनुभव आणि फायदा तुम्हाला मिळणार आहे. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.